प्रचाराची सुरुवात आणि पक्ष मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रात दौरे करणार आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निमित्तानं काय साधारण निर्णय घेतले आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवणं आणि विकासाचा मुद्दा घेऊन जनतेसमोर जाणं याबाबत आम्ही निर्णय घेणार आहे. आगामी विधानसभा निवडणूक प्रचाराची सुरुवात मुंबईतील श्री सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन करत आहोत, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे.
कोणाचं दर्शन घेऊन, कोण पांडुरंगाचं दर्शन घेत असतं, कोण आता आम्ही मुंबईत असल्यावर सिद्धिविनायकाचं दर्शन आम्ही घेतोय. अंगारकी आहे, दिवस पण आजचा चांगला आहे.
दादा,
पण विधान परिषद निवडणुकीसाठी अशा पद्धतीनं तुम्ही हे करताय का, प्रार्थना करताय का?
अरे विधानसभेचा आणि ह्याचा विधान परिषदेचा नाही रे, मी इतकंच समजून सांगितलं.
परिषद परिषद.
विधान परिषद आता इतक्यादा विधान परिषदा झाल्या, विधान परिषदेच्या निमित्तानं जाई नाही तर उद्याच्या काळामध्ये जे काही आम्ही प्रचाराची सुरुवात करणार आहे, एकंदरीत आमचा पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रात दौरे काढणार आहेत, त्याची सुरुवात.
दादा, हॉटेल पॉलिटिक्स तुम्ही करणार आहात का? ज्या पद्धतीने प्रत्येक पक्ष आता आमदारांना सिक्युअर ठेवण्याकरता हॉटेल.
काही आमदारांना
आम्हाला जे योग्य वाटेल ते आम्ही करू.
राज्यसभेच्या निवडणुकीच्या वेळी देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीवर डाव टाकला होता. यंदा अजित पवार महाविकास आघाडीवर डाव टाकणार का?
एक मिनिट, तसलं काही तुम्ही अंदाज व्यक्त करू नका. प्रत्येक पक्ष आपापले उमेदवार निवडून येण्याच्या करता प्रयत्न करत असतात, तशा प्रकारचे प्रयत्न सगळेच जण करतायत,
महायुतीचे सगळे उमेदवार निवडून येतील.
प्रयत्न चालू आहे.
दादा, पुरवणी मागण्या.